Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, माझं सगळं आवरलं आहे, स्वयंपाक पण झाला आहे आणि आता मला जेवण करायचं आहे. पण मम्मी वावरात गेल्या आहे तर त्या येत नाही आहे, तर त्यासाठी थांबले. मला भूक पण खूप लागली. तर आज मी मस्त काळ्या सोयाबीन वड्या बनवल्या आहे आणि पोळ्या बनवल्या आहे. तर मम्मी येत नाही तोपर्यंत इथं मी दूध तापवतीये. तर चला, जेवणाला भांडे पण भरून घेते आणि बाहेर यांचं काम चालू आहे. तर हे बघा, मस्त सोयाबीन वड्यांची भाजी बनवली आहे. मला सांग, तुम्ही काय खाल्लं? तोंडाला चॉकलेटचा वास येतोय मला तोंडाचा.
मी किमचे बिस्किट्स खाल्ले होते.
हम्म? कोणी दिले किमचे बिस्किट तुला?
काल मोठ्या पप्पानी एक ओरिओ आणि एक क्रीमचा बिस्किट आणला होता. हं, आणि त्याच्या संगे ना दोन किटकॅट.
एवढं आणलं तुला खायला?
हो.
एवढ्या एवढ्या तोंडाने एवढे खाल्लं, मग माझी आठवण नाही आली का तुला?
कधी?
आत्ता खाल्लं तेव्हा?
आयती.
मग मला का म्हणून नाही आणलं?
विसरून गेलती.
हम्म, मग घेऊन ये ना आता.
आणि संपून गेलं.
मग आता परत आणल्यावर देशील का?
पण मी श्रुती दीदी संग करायची ना शेअर.
मग माझ्यासोबत कर ना, शेअरिंग is caring.
तू गन लावलाय की टिकली?
तू मला देणार आहे की नाही?
देणार.
काय लावलं बरं वाटतं?
टिकली लावली का गन?
टिकली.
मिनी गन.
टुनी गन मिनी टिकली, टुनी गन मिनी टिकली. तर चला, सिद्धू आली आहे आमच्यासोबत गप्पा मारायला.
दुपार दुपारची का बरं तू न ब्लॉग बनवती?
हं? मी कधी पण ब्लॉग बनवते तुमच्या सिद्धू सोबत. मला तर सिद्धू आवडते ना, त्याच्यामुळे.
गोली?
गोली पण आवडते, सिद्धू पण आवडते, सगळेच आवडतात.
मग जुई दीदी?
सगळे आवडते.
अच्छा, सगळेच आवडता. मग तुला इथं तीळ आहे.
हम्म. हो, तू तू बघितला का माझा तीळ?
एक दोन आहे.
हम्म.
हम्म. चाची, तू माझी चुलती आहे.
काय? मी कोण आहे मग तुझी?
चुलती.
आणि तू कोण आहे माझी?
मी मी पण तुझी चुलती.
<laughs> नाही, तू माझी पुतणी, मी तुझी चुलती.
मग मी मोठं झाल्यावर मी तुझी पुतणी रे.
हा, क मोठी झाली आणि छोटी झाली.
मग चाचू माझे चुलता, मग मी काय चाचूंचा पुतना आहे का? पुतना.
पुतणी चाचूंची तू.
पुतणी. आणि तुझी कोण आहे?
माझी पण पुतणीच. ओके, चला, मला आता घर पुसायचे.
आणि जुई दीदी, जुई दीदीची कोण आहे तू?
अं? चुलती.
चुलली.
हम्म. चुलली नाही, चुलती.
चुलली.
हम्म.
चुलती.
हम्म.
रुपी छोटी मी
सिद्धो ओ
आलदा भाऊ साखर खाल्ली, अशी हात दुखायला लागली.
किती खा.
खा.
साखर खाण्याचा पराक्रम.
मी खाल्ली साखर, आता खावा नको.
गुळ देऊ का मग?
<laughs> गुळाचे
दोन
गुळ तरी
जोक,
तीन दाणे साखर
खावा,
गुळ
गुळाचा जोक
गुळ तरी खावा.
देते ना. साखरेन काही नाही होत, गुळान काही नाही होत.
तिला सांगितलं मी काय केलं, गुळाचा जोक सांगितलं
काय?
मला नाही ना वकरी होईल मला.
म्हणलं
तिला म्हणून म्हणले तू
तर चला आता आमचं सगळ्यांचं जेवण झालंय आणि आम्ही इथं बसलोय गप्पा मारीत.
आणि बाबा तर काही
आणि मी काय आज सकाळपासून ब्लॉगच नाही बनवला, कारण की मी झोपले होते आणि हे पाहुणे आले होते आमच्या घरी काम करायला.
म्हणून ब्लॉग नाही आम्हाला ब्लॉग मध्ये घ्यायचं नव्हतं म्हणून आज ब्लॉग नाही बनवलेला. बरं बरं ठीक आहे.
हा
थांबता थांबता.
आम्हाला तुमच्या ब्लॉग मध्ये घ्या, तुमचे सबस्क्रायबर वाढतील.
बरं, तुम्ही असे काहून बसले हो?
कोतवाले मॅडम आहे, कोतवाले मॅडम आहे.
पावभाजी कशी झाली?
छान झालं, तेच झालं मॅडम.
मॅडमनी बनवली होती, मी नव्हती बनवली, त्यांना काल विचारू राहिले.
अरे त्यात मसाल्याचं काही नाही
छान झाली, छान झाली.
भात कसा झालता?
छान.
मम्मीनं भात बनवला होता,
मसाले भात.
अरे
छान छान.
छान झालता, पावभाजी छान झाली ती.
मसाला नाही काही नाही, आपला मसाला आणि
बाजरीच्या भाकरी नाही खाल्ल्या का ना?
भाजीची भाकर
ते
ते खाली का, ते खाली का?
जाऊ दे.
कोण
मला भातच आवडला नाही, मी भाकरच नाही खाल्ली.
पावभाजी सोबत कुठं बाजरीच्या भाकरी करता का?
नाही आम्हाला दोघांना तुम्हाला नव्हते खाल्ली भाकर.
एक बाजूची भाकर
हां, ते सगळं कोणी
मग मी आणलं मी आणलं म्हटले होते का हो?
आम्हाला दोघांना तीन भाकरी केल्या होत्या. मला सांगितलं तीन भाकरी
म्हणलं आता मम्मीला तर मग हे मला रस्त्यानं म्हणे का पप्पाला त्याला भूक लागून गेली असन. म्हणलं हा भूक लागली असन, पण बाजरीच्या भाकरी झाल्या असन.
काय खाते लई नाही खाते. तिला म्हणून म्हणले तू
तर चला आता आमचं सगळ्यांचं जेवण झालंय आणि आम्ही इथं बसलोय गप्पा मारीत.
आणि बाबा तर काही
आणि मी काय आज सकाळपासून ब्लॉगच नाही बनवला, कारण की मी झोपले होते आणि हे पाहुणे आले होते आमच्या घरी काम करायला.
म्हणून ब्लॉग नाही आम्हाला ब्लॉग मध्ये घ्यायचं नव्हतं म्हणून आज ब्लॉग नाही बनवलेला. बरं बरं ठीक आहे.
हा
थांबता थांबता.
आम्हाला तुमच्या ब्लॉग मध्ये घ्या, तुमचे सबस्क्रायबर वाढतील.
बरं, तुम्ही असे काहून बसले हो?
कोतवाले मॅडम आहे, कोतवाले मॅडम आहे.
पावभाजी कशी झाली?
छान झालं, तेच झालं मॅडम.
मॅडमनी बनवली होती, मी नव्हती बनवली, त्यांना काल विचारू राहिले.
अरे त्यात मसाल्याचं काही नाही
छान झाली, छान झाली.
भात कसा झालता?
छान.
मम्मीनं भात बनवला होता,
मसाले भात.
अरे
छान छान.
छान झालता, पावभाजी छान झाली ती.
मसाला नाही काही नाही, आपला मसाला आणि
बाजरीच्या भाकरी नाही खाल्ल्या का ना?
भाजीची भाकर
ते
ते खाली का, ते खाली का?
जाऊ दे. मला भातच आवडला नाही, मी भाकरच नाही खाल्ली.
पावभाजी सोबत कुठं बाजरीच्या भाकरी करता का?
नाही आम्हाला दोघांना तुम्हाला नव्हते खाल्ली भाकर.
एक बाजूची भाकर.
हां, ते सगळं कोणी.
मग मी आणलं मी आणलं म्हटले होते का हो?
आम्हाला दोघांना तीन भाकरी केल्या होत्या. मला सांगितलं तीन भाकरी.
म्हणलं आता मम्मीला तर मग हे मला रस्त्यानं म्हणे का पप्पाला त्याला भूक लागून गेली असन. म्हणलं हा भूक लागली असन, पण बाजरीच्या भाकरी झाल्या असन.
पावभाजी बनवायची मी फ्रीज मध्ये पाहिलं.
आताच माझं जेवण वगैरे झालं आहे आणि सगळं काम आवरले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.